अंबरनाथमध्ये, अंबरनाथच्या पूर्व भागामध्ये आम्ही युवा रंग महोत्सव हा कार्यक्रम गेल्या वर्षी देखील ठेवला होता आणि यंदा देखील ठेवलेला आहे. आपण पाहत असाल या तरुणाईचा लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत इथे या तरुणाईने फार आनंद ते लुटत आहेत. रंगीबेरंगी कलरमध्ये रंगामध्ये न्हावून जात आहेत आणि होळी हा संघ सणच उत्साहाचा आनंदाचा असतो आणि तमाम अंबरनाथकर अंबरनाथच्या कानाकोपऱ्यामधून इथे येऊन आपल्याला नाचताना दिसतात. आम्ही इथे सर्वांसाठी फूड स्टॉल असतील, नॅचरल कलर्स असतील, लहान मुलांसाठी स्टॉल्स असतील, गेम्स असतील, त्याचप्रमाणे रेन डान्स असेल, महिलांसाठी Zumba with dance fitness first या संकल्पनेतून लाडक्या बहिणींसाठी देखील आम्ही झुंबाचा इथे कार्यक्रम घेतला. अशा विविधतेने नटलेला हा युवा रंग महोत्सव याचं हे दुसरं वर्ष डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब आमचे खासदार आणि अरविंद वाळेकर साहेब आमचे शिवसेना शहर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवासेना अंबरनाथच्या शहराच्या वतीनं माझे सर्व युवासेनेचे वरिष्ठ आणि युवासेनेचे अंबरनाथचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून हा भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण इथे बघत आहात. दोन मिनिटाचा ब्रेक आहे, समोर रेन डान्स चालू आहे, फूड स्टॉल आहेत, सगळे विविध रंगाचे कलर आहेत. संपूर्ण अंबरनाथ तुम्हाला विविध रंगाने नटलेलं दिसतंय. काळा रंग तुम्हाला कुठेच दिसत नाहीये आणि असा रंग आपण इथे बघतो आहोत. अंबरनाथकरांना अशीच विविध रंगांची सवय, अंबरनाथकरांना विविध रंगीत विकास कामांची सवय. तर मी याच अनुषंगाने आजच्या होळीच्या दिवशी सर्व अंबरनाथकरांना अशाच चांगले रंगीबेरंगी विकास कामं या अंबरनाथ शहरामध्ये होत अशा शुभेच्छा देतो आणि आमच्याकडून, शिवसेनेकडून, वाळेकर परिवाराकडून या अंबरनाथसाठी असंच चांगलं करण्याचं आश्वासन मी या निमित्ताने आपल्याला सर्वांना देतो आणि होळीच्या देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.